नमस्कार, मी सुनील बेलदार. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आपण आज मालेगाव पुण्यनगरीत आलेलो आहोत आणि मालेगावकरांच्या सेवेमध्ये गेल्या 11 वर्षांपासून असलेल्या राजधानी गारमेंट जंक्शनला आज आपण या ठिकाणी भेट देणार आहोत. विशेषतः दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती दिवाळीच्या काही दिवसांच्या आधीच या ठिकाणी ग्राहकांची कशी गर्दी असते हे बघण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आता जर आपण बघाल तर या ठिकाणी प्रचंड अशी या ठिकाणी ग्राहकांची गर्दी दिसून येत आहे आणि इथल्या काही ग्राहकांशी तसेच दुकानातील असलेल्या काही दालनांना आपण या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणी कशा पद्धतीनं नवनवीन कपडे या ठिकाणी ग्राहकांच्या सेवेसाठी आणले आहेत ते आपण बघणार आहोत. आपण जर माझ्या डाव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी ज्या ग्राहकांनी काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या ग्राहकांची या ठिकाणी आपण गर्दी बघू शकतो. या ठिकाणी हे चेकिंग काउंटर आहे आणि माझ्या उजव्या बाजूला बघाल तर हे बिलिंग काउंटर आहे. सोबतच आपण जर माझ्या पाठीमागे बघाल तर ग्राहकांची या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी दिसून येते. विशेषतः लहान बालगोपालांसाठी यावेळेस खूप छान पद्धतीचे कपडे या ठिकाणी आणण्यात आले आहेत. सोबतच आता आपण दुकानाचे जे मालक आहेत त्यांच्याशी संवाद साधून कशा पद्धतीने या ठिकाणी नवीन कपड्यांची भर त्यांनी या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आले आपण ते जाणून घेणार आहोत. नक्कीच काही वेळापूर्वी म्हटलं होतं की आपण राजधानी दालनाचे जे संचालक आहेत संजय भाऊ यांच्याशी संवाद साधणार होतो. आता जरी आपण या ठिकाणी बघाल तर त्यांचे काही जे इथं कर्मचारी आहेत त्यांच्याशी ते या ठिकाणी संवाद साधत आहेत. सोबतच काही ग्राहकांना देखील ते या ठिकाणी मार्गदर्शन करताना दिसून येत आहेत. आपण ते त्यांच्याशी संवाद साधूया. संजय भाऊ, PrabandhBhumi आपलं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी प्रचंड ग्राहकांचा प्रतिसाद दिसून येत आहे, काय सांगाल?
बरोबर आहे. यावर्षी आम्ही खूप काही रिसर्च केलेलं आहे. भारतातल्या ज्या काही प्रमुख बाजार मंड्या आहेत त्या मंड्यांमध्ये आम्ही मागच्या 2 ते 2.5 महिन्यांपासून फिरत आहोत आणि चांगला चांगला माल आणि मॅन्युफॅक्चरर्सकडून जे काही माल बनवतात कारखानदारांकडून आपण माल घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कमीत कमी किमतींमध्ये आपण परचेस केलेला आहे. शक्यतो कॅश माल आपण घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि जो काही आम्हाला त्याच्यामध्ये डिस्काउंट भेटत असेल, फायदा होत असेल, तो आम्ही आमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणूनच आपण पाहत आहात, तुम्ही स्वतः बघितलं असेल की इथं ग्राहकांचा एक चांगला प्रतिसाद आपल्याला पाहायला भेटत आहे आणि असंच मला वाटतं की पुढच्या दिवाळीपर्यंत आणि दिवाळीनंतर सुद्धा असंच ग्राहकांचा ओघ आपल्यापर्यंत येणारच आहे, आमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
भाऊ, किती दालन यावेळेस ओपन करण्यात आलेले आहे? म्हणजे महिलांसाठी वेगळा, पुरुषांसाठी, बालगोपालांसाठी वेगळा, असं काही केलंय का यावर्षी?
हो, नाही, आपल्याकडे ऑलरेडी लेडीज डिपार्टमेंट वेगळा आहे, ethnic department, Dulhe Raja department plus shirt department वेगळं आहे, मुलांचं डिपार्टमेंट वेगळं आहे. असं ऑलरेडी आपल्याकडे 3-4 डिपार्टमेंट ऑलरेडी आहेत आपल्याकडे.
संजय भाऊंनी ज्याप्रमाणे सांगितलं की महिलांसाठी वेगळं दालन, पुरुषांसाठी वेगळं दालन आणि बालगोपालांसाठी वेगळं दालन, त्यापैकी असलेलं महिलांचं दालन आहे, आपण ते बघणार आहोत. विशेषतः आपण तर महिलांच्या दालनामध्ये बघाल तर प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी महिलांची खरेदीसाठी या ठिकाणी दिसून येत आहे. संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वर्षी ते नवीन काही ना काही वस्तू या ठिकाणी आणत असतात, नवीन ड्रेस या ठिकाणी महिलांसाठी आणत असतात. त्याचप्रमाणे आपण जर माझ्या डाव्या बाजूला बघाल तर प्रचंड अशी महिलांची गर्दी कपडे खरेदीसाठी या ठिकाणी झालेली आहेत. यापैकी काही महिला असतील, त्या महिलांशी संवाद साधण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी एक ताई येते, ताईंशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. ताई, तुमचं स्वागत आहे. तुम्ही राजधानी गारमेंट्सला आज भेट दिली आहे. तुम्ही प्रत्येक वर्षी येतात की ह्या वर्षी या ठिकाणी आले?
नाही, आम्ही नेहमी येतो इथं, नेहमी इथूनच कपडे घेतो.
अरे वा. आणि कपड्यांची क्वालिटी कशी असते या ठिकाणी?
छान असते, चांगली असते, म्हणून आम्ही दरवर्षी इथंच येतो.
नक्कीच. आणि तुमच्यासाठी रेग्युलर कुटुंबातील सगळ्यांसाठी घेतात?
हो, नाही, रेग्युलर येतो आम्ही, रेग्युलर कस्टमर. हो, नाही, आमची एकच मुलगी आहे, तिच्यासाठीच घेतो दीदी.
पण प्रत्येक वर्षी येत असतात.
प्रत्येक वर्षी इथूनच घेतो आम्ही, रेग्युलर
ग्राहकांना काय सांगाल ह्या दुकानाबद्दल? ग्राहकांना काय सांगाल?
ग्राहकांना इतकंच सांगेल की विश्वासाचं आहे दुकान आणि छान कपडे मिळतात आपल्या, म्हणजे आपल्याला जे पसंत पडतात तसं, आणि दाखवणं पण चांगलं आहे त्यांचं.
म्हणजे कर्मचारी देखील सहकार्य करतात.
हो, सहकार्य करतात.
आणि रेट कसा आहे इथला, म्हणजे ते दर रेट रिजनेबल आहे, कमी किमतीत चांगली वस्तू मिळते.
रेट रिजनेबल आहे. हो, जास्त नाही आहे. हो, म्हणूनच इथं येतो आम्ही.
अरे वा, ठीक आहे ताई, सांगितल्याप्रमाणे ताईंनी सांगितलं की कमी किमतीत चांगली वस्तू मिळते आणि प्रत्येक वर्षी ते या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी काही ताई देखील आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करूयात आपण आणि त्या ताईंशी संवाद साधूया. ताई, ताई नाही, ते बोलण्याचा प्रयत्न नाही करत, पण दुसऱ्यांशी संवाद इथं कोणी असेल तर त्यांच्याशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करूया की त्यांना या ठिकाणी कसं आवडतं. या ठिकाणी काही मुली आहेत, त्या मुलीशी संवाद साधूया. ताई एक मिनिट, ताई एक मिनिट, कुठून आलात तुम्ही?
अ?
कुठून आलात म्हटलं?
मालेगाव.
प्रत्येक वर्षी या ठिकाणी येतात की याच वर्षी या ठिकाणी कपडे घेण्यासाठी?
याच वर्षी आलोय.
कशी आहे कपड्यांची क्वालिटी?
भारी आहे.
आवडले कपडे?
हो.
इथले दर कसे आहेत कपड्यांचे? दर कसे, रेट कसे आहेत कपड्यांचे?
भारी.
भारी आहे. कपडे आवडले तुम्हाला?
घेतलेच नाही अजून, आत्ताच आलो आम्ही, आत्ताच बघतोय.
आताच निवड करतात.
हा.
नक्कीच ताई. या ठिकाणी पुन्हा एक ताई आहेत. ताई एक मिनिट, ताई, ताई एक मिनिट. काय नाव ताई तुमचं?
दीक्षा मालीवाड.
कुठून आले आहेत?
मालेगाव.
प्रत्येक वर्षी येतात?
नाही, या वर्षी आलो, कधी कधी.
आवडले कपडे?
हा.
कसे वाटले कपडे?
चांगले.
कपड्यांचे रेट
विचारले नाही अजून.
विचारले नाही अजून. नक्कीच ते ताई विचारणार आहेत. परंतु ज्याप्रमाणे महिलांनी सांगितलं की या ठिकाणी कपडे खूप छान पद्धतीने मिळतात, या ठिकाणी काही कर्मचारी देखील आहेत. खरं तर कर्मचाऱ्यांशी संवाद साधला पाहिजे, कारण जी नवीन वस्तू असते त्या नवीन वस्तूबद्दल ते अधिक माहिती देत असतात आणि त्या संदर्भात ते सांगत देखील असतात. या ठिकाणी एक दादा आहेत, त्या दादांशी संवाद साधूयात की ते यावर्षी कोणते कपडे त्यांनी मार्केटमध्ये आणले आणि कशा पद्धतीने. दादा, तुमचं नाव काय?
पवन अरुण सोनवणे.
कुठल्या प्रकारचे या वर्षी कपडे जास्त विकले जात आहेत?
पटियाला, नायरा वगैरे हे सर्व जास्त विकले जातात आपल्याकडं.
मुलांसाठी असतील, सॉरी, मुलींसाठी असतील का महिला जास्त घेतात?
महिला पण घेत आहे, लहान मुलं मुली पण घेतात जास्त.
काय नवीन कपड्यांमध्ये काय नवीन खासियत आहे अशी?
सर्व चांगल्या व्हरायटीचा माल असतो आपल्याकडं, त्या हिशोबाने कस्टमर येतात आपल्याकडं.
नक्कीच नवीन व्हरायटीचा माल असून कस्टमर त्या हिशोबाने येत असतात. सोबतच आपण जे पुरुषांचं दालन आहे, परत इथे एक काका आहेत, त्या काका दादांशी संवाद साधूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं,
नमस्कार. बाळा गरुड, चर्चगेट, मालेगाव.
कुठून आलेला आहात? प्रत्येक वर्षी येतात की याच वर्षी आले कपडे घ्यायला?
नाही, दरवर्षी येतो आम्ही इथे.
दरवर्षी येत असतात.
हो,
कशी असते कपड्यांची क्वालिटी या ठिकाणी?
चांगले राहतात कपडे इथे.
कोणासाठी घेतात कपडे या वर्षी?
मुलींसाठी, फॅमिलीसाठी, मिसेससाठी.
आणि या ठिकाणी हे कर्मचारी तुम्हाला सहकार्य करतात का?
हो, सहकार्य करतात, खूप चांगलं सहकार्य करतात ते.
आणि रेट कसा आहे या वर्षाचा?
रेट बी चांगला राहतो आणि कसं ते आपलं संजू भाऊ जे आहेत ते प्रत्येकाला म्हणजे डिस्काउंट देतात ते.
डिस्काउंट देतात.
हो, डिस्काउंट देतात असं.
आणि किती कपडे घेतले या वर्षी, काय घ्यायचे बाकी आहेत अजून?
नाही, आता घ्यायचे बाकी, आत्ता एवढं आलेलो आहे. हो.
नक्कीच. खूप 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 छान असं त्यांनी माहिती दिली की ते कपडे या ठिकाणी घेतात. विशेष म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे गेल्या 11 वर्षांपासून राजधानी दालन हे ग्राहकांच्या सेवेसाठी यासाठी या ठिकाणी तत्पर आहे. सोबतच अनेक ग्राहक या ठिकाणी की ते समाधानी आहेत. पुन्हा एक दादा त्यांच्या मुलीसाठी कपडे घेतात, त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर ललित सोनवणे.
डॉक्टर साहेब कुठून आलात?
मी प्रॉपर मालेगावचाच आहे. हां, आणि संजू भाऊंचा जुना ग्राहक आहे. तसेच इथे जे कर्मचारी आहेत ते बऱ्यापैकी म्हणजे नेहमी येण्यामुळे मैत्री निर्माण झाली आहे. आणि मुलांचे शाळेतले कपडे, या प्रवास त्यांचा तो म्हणजे युनिफॉर्मपासून त्यांचा संजू भाऊंचा प्रवास चालू झाला आणि एवढं भव्य भव्य शोरूम स्टार्ट केलं त्यांनी. तर ग्राहकांना नेहमी ते त्यांच्या मनाप्रमाणे, आवडीप्रमाणे आणि चॉईसप्रमाणे सगळं कलेक्शन अवेलेबल करतात. त्यामुळेच हा प्रवास शक्य झाला आहे. आणि आम्ही नेहमीच खरेदी करतो. वर्षातून 12ही महिन्यांमधून जे काही सणवार असतात आपल्या हिंदू परंपरेप्रमाणे, त्याप्रमाणे आम्ही इथे खरेदीला नेहमीच येत असतो व कर्मचाऱ्यांचाही चांगला प्रतिसाद असतो. तसंच राजधानीतर्फे जे नवनवीन ज्या स्कीमा राबवल्या जातात त्याचाही ग्राहकांना म्हणजे हो फायदा होतो आणि एकंदरीत ग्राहक खुश होऊनच जातो.
नक्कीच. तुम्ही ह्या वर्षी कोणासाठी कपडे घेतायत?
मी माझ्या कन्येसाठी घेतोय. कन्या इकडे, कन्या दुसरीमध्ये आहे. आणि यंदाची दिवाळी तुम्हालाही सुखासमाधानाची जाव, आपल्यालाही जाव, सगळ्यांना जाव ही अपेक्षा बाळगतो. यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालं आहे त्यांची दिवाळी सुखरूप हो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो व सगळ्यांना सुखरूप जाव अशी इच्छा बाळगतो.
नक्की डॉक्टर साहेब, तुमचे खरं तर आभार मानतो आम्ही. डॉक्टर साहेब, एक वेगळा प्रश्न तुम्हाला विचारतोय, तुम्ही येणाऱ्या ग्राहकांसाठी काय सांगाल?
येणाऱ्या ग्राहकांसाठी हे सांगेल की आपण म्हणजे ज्या भूलथापांना बळी न पडता वर्षानुवर्ष जे व्यवसाय टिकलेले आहेत त्यांनी आपलं ब्रीदवाक्य तसेच जे लोगो सांभाळले आहे, नावासाठी ते म्हणजे व्यवसाय जे करतात, नाव टिकून ठेवलेले आहे, अशा लोकांकडून विश्वासाने जे खरेदी करू आपण तर ते योग्य राहील. नवीन जे असे म्हणजे अचानक जे स्कीमा लॉन्च करतात नवीन जे दुकानदार असतात, ठीक आहे, आपण म्हणजे सुज्ञ ग्राहक असतो तो त्याने व्यवस्थित चेक करून घेतलं पाहिजे, पण तरी जे नावासाठी काम करतात त्यांच्याकडे तर तुम्ही आवर्जून आलं पाहिजे.
धन्यवाद डॉक्टर साहेब, खूप छान अशी माहिती दिली. खरं सांगायचं म्हटलं तर गेल्या 11 वर्षांपासून त्यांचा अनुभव आहे. ते याच्या आधी देखील या ठिकाणी येत होते आणि लग्नानंतर देखील त्यांच्या कन्याला कपडे घेण्यासाठी येत आहेत. त्यांची दिदी या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधूया. दीदी, तुझं नाव काय?
दिशा ललित सोनारे.
शाळेत जाते का?
हा.
कितवीला जाते?
दुसरीला.
कपडे घेतले?
नाही.
घेत आहे. कुठला ड्रेस आवडला तुला? उचलून नेला त्यांनी तो ड्रेस तुझावाला. तुला तो ड्रेस घ्यायचा आहे?
हा.
अरे वा, बघितलं तर खऱ्या अर्थाने लहान बालगोपालांसाठी असणारे ड्रेस, त्यांच्या पसंतीला आलेले ड्रेस, आणि दिदीला आवडलेला ड्रेस दादांनी उचलून घेतला, पण तिला तो ड्रेस आवडला. डॉक्टर साहेबांनी देखील मगाशी सांगितलं की या वर्षी अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी बांधवांची दिवाळी ही कुठेतरी थोडीशी कमी गोड होणार आहे, परंतु ज्याप्रमाणे राजधानी दालनाने कमीत कमी दरात चांगली वस्तू देण्याचा प्रयत्न केला तो खरंच तो वाखाणण्याजोगे आहे. सोबतच आपण जे लहान बालगोपालांचं दालन आहे त्या ठिकाणी जाऊन तिथल्या ग्राहकांशी संवाद साधणार आहोत. सोबतच पुरुषांचं जे दालन आहे ज्या ठिकाणी तरुणांसाठी खास नवीन कपडे आले त्या कपड्यांची माहिती देखील आपण घेणार आहोत. आणि जे बालगोपालांचं दालन आहे त्या ठिकाणी जाऊन तिथल्या ग्राहकांशी असेल किंवा त्यांच्या कर्मचारी असतील त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी दादा आहेत, ते या ठिकाणी कपडे खरेदी करतात. एकंदरीत त्यांना या ठिकाणचे कपडे आवडले का आपण ते त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका नमस्कार,
नमस्कार.
कुठून आलात?
इथूनच संगमेश्वर मला.
मालेगाव. मुलांसाठी कपडे घेतात.
हो.
इथले कपडे कसे असतात आणि इथली क्वालिटी कशी असते कपड्यांची?
फारच चांगले कपडे असतात आणि व्हरायटी पण छान आहे आणि दाखवणारे फार व्यवस्थित दाखवतात सगळे कपडे.
आणि किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी येत आहेत?
आम्ही जवळजवळ 10 ते 15 वर्ष झाले आम्ही इथंच बघतोय.
अरे वा, ठीक आहे. तुम्ही त्यांचे जुने ग्राहक आहात, नक्कीच ते नवीन नवीन काहीतरी ऑफर आणतात आणि प्रत्येक वर्षी कपडे चांगले देण्याचा प्रयत्न.
रिजनेबल कपडे असतात आणि क्वालिटी पण छान असते, सगळी व्हरायटी पण वेगवेगळी असते, बरोबर.
अरे वा. आणि येणाऱ्या ग्राहकांसाठी काय सांगाल मग?
हे एकदा नक्कीच भेट देऊन द्यायला पाहिजे, त्यानुसार नवीन नवीन व्हरायटी दरवेळेस नवीन बघायला मिळते ते.
नक्कीच धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर बघितलं तर अत्यंत छान माहिती त्यांनी या ठिकाणी दिली की ते गेल्या 11 वर्षापासून या ठिकाणी कपडे खरेदी करतायत. आपण जर माझ्या उजव्या बाजूला बघाल तर लहान मुलांचे कपडे या ठिकाणी दिले जातात आणि या ठिकाणी ग्राहकांची गर्दी देखील तशीच पाहायला मिळते. सोबतच आपण बाजूच्या काउंटरला जाणार आहोत, त्या ठिकाणी तरुणांसाठी कुठले कपडे त्यांनी मार्केटमध्ये आणलेले आहेत आपण ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. विशेष म्हणजे आपण जर माझ्या डाव्या बाजूला बघाल तर मोठा घागरा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तो घागरा एकंदरीत कशा प्रकारे आहे, किती किमतीमध्ये आहे हे आपण सगळं जाणून घेण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न करणार आहोत.
संजू भाऊंशी पुन्हा एकदा आपण संवाद साधणार आहोत. संजू भाऊ जे आहेत, जर आपण बघितलं तर या दालनामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीचे जे कपडे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. नक्की ज्याच कपड्यांची क्वालिटी कशी आहे, हा कपडा कुठल्या प्रकारातला आहे, त्याची किंमत कशी आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न संजू भाऊंच्या माध्यमातून नवीन पुन्हा करणार आहोत. या ठिकाणी आपण बघाल तर जे नवीन नवरदेव असतात त्यांच्यासाठी असलेले हे खास स्पेशल दालन या ठिकाणी आहे. नवरदेवासाठी लागणारा सूट असेल, टू सूट असेल, थ्री सूट असेल या ठिकाणी दिला जातो. जर आपण बघाल तर या ठिकाणी नवनवीन कंपनीचे व्हरायटीचे असलेले टी शर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. जे मार्केटमध्ये नवीन ट्रेंडिंग सुरू आहे त्या ट्रेंडिंगनुसार या ठिकाणी नवनवीन टी शर्ट या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. सोबतच आपण या बाजूला बघाल तर एक ग्राहक या ठिकाणी कपडे खरेदी करताना दिसून येते. त्या दादांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्या दादांना या ठिकाणचे कपडे आवडले की नाही आवडले किंवा या ठिकाणचे नवीन कपडे कसे आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा आपलं?
प्रशांत आयर, कळवण.
कळवणच्या. आपण कळवणच्या आणि मालेगावमध्ये खरेदी करतात?
नाही, नेहमीच येतो मी. कपडे क्वालिटी छान असते, रेट पण रिजनेबल असतात, त्याच्यामुळे नेहमी येतो.
कळवणहून थेट इथे येतात?
हो.
अरे वा. आणि इथले कपडे कसे असतात, तुम्हाला आवडतात कपडे?
चांगले असतं कपडे, क्वालिटी चांगली आहे, रेट पण रिजनेबल आहे.
हा. आणि किती वर्षापासून येतात दादा तुम्ही?
मी 2 वर्षापासून येतो इथे.
कपडे आवडतात?
हो.
आता तुम्ही कळवणून येत आहेत, पण पंचक्रोशीतले जे आपले ग्राहक असतील त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नक्कीच नक्कीच, सर्वांनी या, खरेदी करा, रेट रिजनेबल आहे, कपडे पण छान छान आलेले दिवाळीच्या हिशोबाने.
बरोबर, नक्कीच दादांनी खूप छान अशी माहिती दिली की या ठिकाणापासून कमीत कमी 70 ते 80 किलोमीटर असलेलं कळवण, त्या ठिकाणी एक ग्राहक जेव्हा मालेगावमध्ये येतो, एकंदरीत सांगायचा अर्थ असा होतो की त्यांना त्या कपड्यांची क्वालिटी कशी आवडली असेल. या ठिकाणी पुन्हा अजून काही दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा आपलं?
समीर मंसुरी.
दादा, तुम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी येतात का याच वर्षी या ठिकाणी आलात?
नाही, प्रत्येक वर्ष येतो सर.
किती वर्षापासून येतात?
जवळजवळ 16 वर्षापासून येतो.
16 वर्षापासून येतात. कशी असते कपड्यांची क्वालिटी?
कपड्यांची क्वालिटी बेटर राहते सर.
बेटर असते.
हो.
आणि दर जे म्हणतो, रेट जो म्हणतो कपड्यांचा, तो कसा आहे?
रेट वाजवी सर.
वाजवी दर आहे.
वाजवी.
तुम्ही येणाऱ्या ग्राहकांसाठी काय सांगाल?
मला तर वाटतं दीपावलीची खरेदी करावी इथं. छान रेट वगैरे छान आहे, व्हरायटी छान आहे, गॅरंटेड वस्तू आहे.
हा, अरे वा, ठीक आहे दादा. मंसुरी साहेबांनी खूप छान अशी माहिती दिली की 16 वर्षापासून ते या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत की एकंदरीत कपडे कुठले जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विजय सूर्यवंशी.
दादा, या वर्षी कुठल्या कपड्याला जास्त मागणी आहे?
प्लेन आणि चेक्समध्ये जास्त, आणि कसं आहे, दिवाळीमध्ये जास्त बेसिकच जास्त चालतं. प्लेन झालं, चेक झालं, प्रिंट झाली, सुपर टेस्टच जास्त चालतं.
नक्कीच. आणि कसा प्रतिसाद या वर्षी ग्राहकांचा?
चांगला आहे सर, अतिउत्तम आहे, काही बेस्ट.
ताई येते, ताईंशी संवाद साधण्याचा प्रयत्न. ताई नमस्कार.
मला नाही बोलता येत.
बोला बोला, काय हरकत नाही. कुठून आलात तुम्ही?
हिम्मतनगरमधून.
हिम्मतनगर. कोणासाठी कपडे घेताय आज?
त्यांच्यासाठी.
अरे वा, दादांसाहेब म्हणजे साहेबांसाठी कपडे घेतात. घेतले कपडे?
घेतले ना.
आवडले कपडे?
आवडले ना.
प्रत्येक वर्षी येतात की ह्याच वर्षी या ठिकाणी आला?
प्रत्येक वर्षी इथूनच घेतो आम्ही कपडे.
काय कारण असलं पाहिजे प्रत्येक वर्षी या ठिकाणी?
कपडे छान असतं ना.
कपडे छान असतात.
हा.
आणि दर कसे असतात कपड्यांचे?
कपड्यांचे चांगले कलर असतात.
तुम्हाला आवडतं या ठिकाणी यायला स्वतःसाठी?
आवडतं ना. स्वतःसाठी पण, पोरांसाठी पण, सगळ्यांसाठी आम्ही इकडूनच घेतो आम्ही.
अरे वा, खूप छान माहिती अशी ताईंनी दिली की स्वतःसाठी आणि दादांसाठी देखील त्यांनी कपडे घेतले. आपण जर या ठिकाणी बघितलं तर प्लेन शर्टमध्ये जी क्वालिटी आहे किंवा जे शर्ट्स आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या रंगाचे सहा जे प्रमुख रंग आहे आपले त्या प्रकारचे काही लाईट कलरचे या ठिकाणी ड्रेस प्लेन शर्ट या ठिकाणी ठेवले आहेत. दादांशी संवाद साधूया. दादा नमस्कार, काय नाव दादा आपलं?
नमस्कार. राहुल जाधव.
जाधव साहेब, मला सांगा की ह्या वर्षी सगळ्यात जास्त चालणारा शर्ट कोणता आहे?
प्लेनमध्ये जास्त चालत आहे आणि जे ट्रेंडिंग आयटम आहे ते खूप जास्त कस्टमर मागतात.
ट्रेंडिंग आयटम म्हणजे कोणता?
ट्रेंडिंग म्हणजे प्रिंटेड झालं, डेनिम चेक्स झालं, नवीन नवीन प्रकारचे भरपूर आपल्याकडे डिझाईन आलेले आहेत त्याच्यामध्ये.
ते तुमच्या पाठीमागे जे लावले आहेत ते कोणते आहेत?
ते सगळे नवीन ट्रेंडिंगवाले आहेत. चेक्स आता डेनिमचे जे चालत आहेत ते सगळे नवीन चेक्स आपल्याकडे.
अरे वा, खूप छान.
खूप छान आणि सगळं ब्रँडेड आणि रिच क्वालिटी.
आणि ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे या दिवाळीमध्ये?
भरपूर प्रसिद्ध आहे, भरपूर गर्दी खूप.
गर्दीच गर्दी.
सकाळपासून आम्ही तेच करतो.
अरे वा, खूप छान अशी माहिती दादांनी दिली की ट्रेंडिंगमध्ये असणारे शर्ट आहे ते या ठिकाणी खूप चालले आहेत. त्यासोबतच आपण जर बघाल तर लहान मुलींचे जे कपडे असतात, जो एक सिंगल शर्ट असेल, जे सिंगल फ्रॉक असेल तो देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. दादांशी संवाद होतोय. दादा नमस्कार, काय नाव,
नमस्कार नमस्कार. अमोल पाटील,
कुठून आलात आपण?
सोयगाव.
सोयगाव आलात. कशी असते कपड्यांची क्वालिटी राजधानीमध्ये?
क्वालिटी चांगली आहे ना, उत्तम आहे.
कपड्यांचे रेट?
नाही, रिजनेबल आहे, जास्त काही मागणी आहे, पण क्वालिटी उत्तम आहे.
हा हा, कोणासाठी घेताय आज?
मुलं मुलींसाठी <laughs> तीच तर दिवाळी आपली.
आणि तुमच्यासाठी?
आपल्या ठिकाणी आपलं वर्षभर चालत असतं.
चांगलंच आहे. पण कपडे आवडले का तुम्हाला?
हो, आवडले ना, उत्तम आहे. जात होतो आम्ही, त्यांनी परत थांबवलं, क्वालिटी म्हणे परत दाखवतो एकदा, मग त्याच्यासाठी परत आलो आम्ही.
नक्कीच. कर्मचाऱ्यांचं काम असते असं की जर कपडा आवडला नाही तर पुन्हा ग्राहकांना कसं आपल्याला चांगला कपडा दाखवता येईल हा त्यांचा प्रयत्न असतो. सोबतच आपण या हे जे दालन आहे त्याचे प्रमुख या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा काय नाव तुमचं?
किरण बोरसे.
बोरसे साहेब, या वर्षी खूप गर्दी दिसून येत आहे. काय नवीन अशी व्हरायटी तुम्ही आली की या ठिकाणी ग्राहक गर्दी करतायत?
सर, या ठिकाणी आम्ही यावर्षी बराच प्रयत्न केला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक या ठिकाणी आणलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आहे आणि मार्केटमध्ये फार एकदम टॉप क्वालिटीचे आम्ही या ठिकाणी सगळे मटेरियल्स आणलेले आहेत. लेडीज असो, मेन्सवेअर असो, किड्सवेअर असो, अशा प्रकारचे नवीन नवीन आयटम या ठिकाणी आम्ही आणलेले आहेत आणि चांगल्यात चांगली सर्व्हिस आम्ही या ठिकाणी कस्टमरला देत आहोत आणि भरपूर प्रकारचे व्हरायटीज आम्ही मेंटेन केलेली आहे यावर्षी.
नक्कीच. या वर्षी कोणत्या कपड्यासाठी जास्त मागणी आहे किंवा कोण या ठिकाणी जास्त गर्दी करते की त्यांना कपडा घ्यावा असं वाटतोय?
आणि सर, आमच्याकडे या ठिकाणी दोघे प्रकारचे कस्टमर आहेत. दिवाळीचे पण आहेत, काही लगन सराईचे पण कस्टमर चालू आहेत. सगळ्याच ठिकाणी आमचे सगळे डिपार्टमेंट आजच्या तारखेमध्ये या ठिकाणी फुल आहेत आणि सगळेच कस्टमर आम्ही या ठिकाणी सॅटिस्फाय करत आहोत. चांगल्या प्रकारची कस्टमरला सर्व्हिस देत आहोत आणि सॅटिस्फाय करून कस्टमरला पाठवतात इथून.
नक्कीच. काही ऑफर या ठिकाणी दिवाळीनिमित्त ठेवल्या गेल्या आहेत का?
नाही सर, आम्ही इतर याच्यापेक्षा आमच्याकडे रेट फारच कमी आहेत आणि जितक्यात जितकं कमी होऊ शकतं तितक्यात तितक्यात चांगल्या प्रकारचे रेट आम्ही कस्टमरला देत आहोत.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी रेटमध्ये कमीत कमी किमतीत जास्त चांगला कपडा देण्याचा त्यांचा एक प्रयत्न असणार आहे. सोबतच आता आपण संजू भाऊंशी संवाद साधणार आहोत की एकंदरीत या वर्षीची दिवाळी त्यांची कशी असणार आहे, ग्राहकांचा प्रतिसाद एकंदरीत कसा असणार आहे. नक्कीच आपण विविध ग्राहकांशी संवाद साधला, प्रत्येक दालनाला भेट दिली, त्या दालनामध्ये असलेल्या प्रत्येक ग्राहकाशी संवाद साधून त्यांचा अनुभव जाणून घेतला. एकंदरीत ग्राहकांच्या म्हणण्यानुसार गेल्या 15 ते 16 वर्षापासून ते या राजधानी गारमेंट्सला भेट देत आहेत, परंतु गेल्या काही दिवसांपूर्वी 11वा वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहेत असं देखील संजू भाऊंनी मग काही सांगितलं. मग एकंदरीत हे 11 वर्ष आणि 16 वर्षांचा हा खेळ आहे तरी कसा आहे हे आपण थेट संजू भाऊंशीच आपण जाणून घेणार आहोत. संजू भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत, काही ग्राहकांशी ते संवाद साधत होते, आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधणार आहोत. संजू भाऊ, आम्ही अनेक ग्राहकांशी संवाद साधला, त्यापैकी एक ग्राहक असं होतं की ते म्हणतात की आम्ही 16 वर्षांपासून संजू भाऊच्या टचमध्ये आहोत. एकंदरीत हा 16 वर्ष आणि 11 वर्षांचा गोल आहे तरी कसा?
ॲक्च्युली 2014ला आपण ही दुकान स्थापन केली आणि त्याच्या आधी 1996ला मी राजधानी रेडीमेड डिपार्टमेंट नावाचे दुकान किदवाई रोडवर सुरू केली होती. म्हणजे एकूण मला 28 ते 29 वर्ष या लाईनमध्ये होऊन गेलेलं आहे. तर आपण ज्या काही कस्टमर आपले होते, बहुतेक कस्टमर आपले आज त्या सुरुवातीपासून आपल्याशी जुळलेले आहेत, ते आत्ताही आपल्याशी टचमध्ये आहेत. म्हणजे जे लहान ज्यांचे त्यांचे पेरेंट्स आपल्याकडून घ्यायचे ते मुलं मोठे होऊन गेले, पण ते आताही आमच्याशी जुळलेले आहेत, कारण आम्ही एकदम एक फॅमिली रिलेशन आमच्या मेंटेन करून टाकल्या बरेच कस्टमर बरोबर. तर असं आहे, म्हणून तुम्हाला कस्टमर बोलला असेल की 16 वर्ष झाले.
हो, काही कस्टमर देखील म्हटले की 11-12 वर्षांपासून आम्ही कपडे घेतो, काही ग्राहक म्हणाले 16 वर्षापासून कपडे घेतात. यामध्ये खास करून महिलांची गर्दी जास्त दिसून येते. महिलांसाठी अशी कुठली ऑफर या ठिकाणी आणली की नवीन आपण काही वस्तू त्यांना या ठिकाणी देण्यासाठी आणलेल्या आहेत?
असं आहे, आम्ही ज्या काही नवीन वस्तू आणतो आधी आमच्याकडे जो डाटा आहे त्या डाटा त्या माध्यमाने आम्ही ते व्हायरल करतो आणि कस्टमरकडून वोटिंग करतो आम्ही की कोणता आयटम जास्त चालणार आहे, कुठला रेंज जास्त चालणार आहे, कुठला कलर जास्त चालणार आहे, कुठला फॅब्रिक जास्त चालणार आहे, कुठला पॅटर्न, कुठला शेप जास्त चालणार आहे. आणि त्याच्याने आपल्याला एकंदरीत आम्हाला त्या वोटिंगच्या माध्यमाने आमचे जे काही खास कस्टमर आहेत त्यांना त्यांच्याकडून आम्ही एक फीडबॅक घेतो, रिव्ह्यू घेतो त्यांच्याकडून आणि मग एक आम्हाला एक आयडिया लागून जाते की कुठला माल जास्त चालणार आहे. पण त्या अनुषंगाने ते तोच आयटम जास्त आणतो आणि त्यामुळे एक चांगलं रिस्पॉन्स आपलं तुम्ही महिलां वर्गामध्ये बघितलं असेल, आपलं एक चांगलं क्रेज आहे राजधानीचा एक. हो.
लग्न सराईत देखील तरुणांची गर्दी खास करून तुमच्या इथे जास्त असते. ते तरुणांसाठी तुम्ही काय असं नवीन आणता की प्रत्येक वर्षी या ठिकाणी प्रचंड गर्दी असते?
नाही, आम्ही काय करतो की आम्ही आता आमच्याकडे जो डाटा आहे ना, त्या डाटाचा आम्ही पुरेपूर उपयोग करतो. आम्ही त्यांच्याकडून वोटिंग करतो. म्हणजे जे काही आमच्याकडे एक 250-300 तरुणांचे नंबर आहेत, दुकानाचे मुलं आहेत, त्यांच्या मित्र कंपनी आहेत, ते बंधू आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांच्याकडून आम्ही एक फीडबॅक घेतो की असे आयटम बाजारात येत आहेत, या रेंजचे आयटम येत आहेत, या डिझाईनचे आयटम येत आहेत, पॅटर्नचे येत आहेत. मग त्यांच्याकडून आम्हाला एक फीडबॅक भेटतो की सर भाऊ हे आयटम आणा, हे आयटम आणा. मग त्या हिशोबाने आम्ही ते आयटम जास्त मोठ्या क्वांटिटीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
नक्कीच. 11 वर्षांचा तुमचा सुवर्ण काळ आणि मागील तुम्ही काही वर्षांचा तुमचा असलेला जो अनुभव होता 16 वर्षापूर्वीचा किदवई रोडपासून छोट्या व्यवसायापासून आज तुम्ही मोठं मोठं दालन उभे करतायत. संजय भाऊ, तुम्ही ग्राहकांसाठी काय सांगाल आणि दिवाळीनिमित्त ग्राहकांना काय संदेश द्याल?
ग्राहकांनी आपल्याला आज बघा, एक छोटी दुकान होती, 10 बाय 10ची माझी दुकान होती, इथपर्यंत ग्राहकांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या विश्वासाने आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. हे नक्कीच बघा, आम्ही तुम्हाला फक्त चांगला मालच देत नाही, त्याच्याने आम्ही तुम्हाला एक रेस्पेक्ट ग्राहकांना हवा असतो आणि त्याच्यानंतर एक इमानदारी लागते तुम्हाला. आम्ही काय आहे की बऱ्याचदा रेडीमेड क्षेत्र असं आहे की असे आयटम आम्हाला भेटतात आणि त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या दुकानदारांची नियत खराब होऊन जाते, ते नफा जास्त वाढून त्याच्यामध्ये विकण्याचा प्रयत्न करतात. पण आम्ही कधीही तो काम करत नाही. जो माल आलेला आहे, आम्हाला जो काही आमचा योग्य नफा हवा आहे, जो काही आमचा मेहनत आम्हाला हवा आहे, तोच आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच आज आम्ही बाजारात टिकून आहोत. बरेच दुकानदार येतात, बरेच दुकानदार 2, 4, 5 वर्ष येतात आणि मग ते पुढे हे सरकू शकत नाही. पण मेहनतीसोबत इमानदारी, इमानदारीसोबत तुम्हाला खूप काही एक मार्केटचा सर्वे आणि तुम्हाला चोकस राहावं लागतं मार्केटमध्ये टिकण्यासाठी, हे सगळं आम्ही काम करत असतो.
दिवाळीनिमित्त ग्राहकांना काय संदेश द्याल?
खूप खूप शुभेच्छा तुमची सर्वांची गिरायकी एकच तुम्हाला भरभराटी जावो, सगळ्यांना यश आणि सगळ्यांना त्याच्यामध्ये सगळ्यांचे सुख समृद्धी सगळ्यांना लाभो, हीच देवाच्या शुभेच्छा आमची मागणी आहे.
धन्यवाद संजय भाऊ. संजय भाऊंनी खूप छान अशी माहिती या ठिकाणी दिली. 26 वर्षांपासून, 25 वर्षापासून ग्राहकांचा असलेला विश्वास ते आजपर्यंत टिकून आहेत आणि भविष्यात देखील ते टिकवण्याचा प्रयत्न करतात. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, मालेगाव, नाशिक.